या ठिकाणचे असणारे नवीन संचालक बालाजी हाके साहेब, शेवाळे सर, सुभाषरावजी घोडके साहेब, या ठिकाणचे सर्व आपले पदाधिकारी, अहिल्यादेवीची ही रथयात्रा काढण्यामागचा उद्देश मल्हार सेनेचा एवढाच आहे की ज्या अहिल्यादेवींनी संपूर्ण देशामध्ये सर्वांसाठी काम केलं, एक आदर्शाचा राज्यकारभार केला आणि त्यांचा राज्यकारभार हे सर्वसामान्यांसाठी होता. कुठलेही सरंजाम असतील, कुठलेही वतनदार असतील, यांच्यासाठी न काम करता जनता ही सर्वसामान्य असते, त्यांच्या विकासासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे आपल्या राज्यामध्ये, ही भूमिका त्यांनी घेतली आणि एक आदर्शाचा राज्यकारभार या भारतामध्ये तयार झाला. म्हणून आता बघता बघता आपण या ठिकाणी पाहतोय की देशाचे पंतप्रधान असतील, त्यांनाही अहिल्यादेवींच्या पुढे जाऊन नतमस्तक व्हावं लागलं. त्याच ठिकाणी सोरटी सोमनाथ या ठिकाणी जाऊन त्यांना मोठा कार्यक्रम घ्यावा लागला. कशामुळं आज या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं जे जन्म ठिकाण आहे चौंडी, त्या ठिकाणी या राज्याची कॅबिनेट झाली. मध्य प्रदेश सरकार उद्या 20 तारखेला त्या ठिकाणी कॅबिनेट घेत आहे. आणि मला आज असं कळालं की दिल्लीच्या मुख्यमंत्री यांनी पण काल मिटिंग लावली होती. त्याही ठिकाणी अहिल्यादेवींच्या नावानं मिटिंग घेतली जाते, राज्याची कॅबिनेट घेतली जाते. म्हणजे अहिल्यादेवी होळकरांचे विचार आता कुठेतरी त्या लोकांना समजत आहेत. हा आपल्यासाठी गौरवाचा आणि अभिमानाची बाब आहे.
आणि म्हणून त्यांचे वारसदार म्हणून आपण जगत असताना त्यांच्या विचाराचा वारसाही आपल्यासाठी घेणं गरजेचं आहे. तर मग त्यांचे विचार म्हणजे काय असतात? या ठिकाणी तरुण मुलं दिसत आहेत, या ठिकाणी तरुण मुली आहेत, शिक्षण गेलेले लेकरं आहेत या ठिकाणी. त्या संदेश यात्रेच्या निमित्तानं मी या ठिकाणी सांगू इच्छितो, तुम्हाला एक संदेश देऊ इच्छितोय. काल परवाची घटना आपण पाहिले की बिरुदेव नावाचा आपला एक धनगर मेंढपाळ या ठिकाणी IPS झालेला, लक्षात घ्या. IPS झालेला आहे, लक्षात घेतलं पाहिजे माझ्या या ठिकाणी या गावातल्या तरुण मित्रांनी की एक मेंढर राखणारा म्हणजे ते काय रोज मेंढर राखत होता का? नाही, परंतु त्यांचा आईवडिलांचा तो व्यवसाय होता मेंढर राखण्याचा, आणि तो व्यवसाय कधी कधी त्यांनाही करावा लागला. आपण हे पाहतोय की आपण शेतामध्ये काम करतोय, करतोय का नाही? आपल्या आईवडिलांना मदत करतोय. तसा तो मेंढर राखण्याचं काम करणारा तो बिरू आज अधिकारी होतोय, जिल्ह्याचा अधिकारी होतोय. म्हणजे असं समजायचं नाही की मला हे नाही, ते नाही, मला वडिलांनी मला पुस्तकं दिले नाहीत, मला राहण्यासाठी चांगली एसी रूम नाही किंवा आणखी काही सुविधा नाही. हा लक्षात घेऊ नका तरुण मित्रांनो. तुम्ही एक ध्येय प्राप्त करा. ज्या अहिल्यादेवी होळकरांनी कुठलाही राजकीय वारसा नसताना या देशावर आदर्श राज्य कारभार केलाय, तिचे वारस आहेत. म्हणून आपण ठरवलं पाहिजे की मी जिल्ह्याचा नाही तर तालुक्याचा तरी अधिकारी. हा संदेश असतो या माध्यमातून. याच्याबद्दल आपली प्रगती होत असते. महापुरुषांचा विचार डोक्यावर न घेता डोक्यामध्ये घेतले पाहिजे आणि तशी वाटचाल केली पाहिजे. ज्या अहिल्यादेवींना राजकीय वारसा नसताना त्यांनी राज्यकारभार केला, आपले मल्हारराव होळकर त्या मराठेशाहीचे आधारस्तंभ होते. मल्हारराव होळकरांनी मेंढर राखण्याचं काम केलेलं आहे. त्यांच्या हातामध्ये अचानक तलवार आली नाही. कुणीतरी या, पेशवे म्हटले या आणि धरा राज्य करा, असं होत नाही कधी. फुकट काही मिळत नसतंय. तुम्हाला प्रचंड मेहनत घ्यावी लागते आणि ती मेहनत घेतली तरच तुम्हाला यश लागतंय आणि तुम्हाला धैर्य ठेवलं पाहिजे, मला जीवनामध्ये काय करायचंय. आणि त्या पद्धतीनं जर तुम्ही वाटचाल केली तर तुम्ही यशस्वी होता. म्हणून तुमचं ध्येय स्पष्ट करा. मल्हारराव होळकरांचं ध्येय होतं, मला दिल्लीच काबीज करायची आहे, म्हणून त्यांनी दिल्ली काबीज केली आहे आणि मराठ्यांचे आधारस्तंभ झाले. त्या मराठा जे काही आपलं स्वराज्य होतं त्याचे आधारस्तंभ ते झाले. अहिल्यादेवींना वाटलं होतं की जे प्रजा आहे ती माझ्या लेकरांसारखी, माझ्या मुलाबाळांचे सगळे या ठिकाणी मला भेदाभेद करून जमणार नाहीये. कुठल्याही धर्माचा असला तरी ती माझ्या मुलासारखा आहे, कुठल्याही जातीचा असला तरी ते माझ्या मुलाबाळासारखे. त्यांचं पालकत्व, त्यांचं पालक म्हणून मी काम करते आणि त्याचा राज्यकारभार म्हणून त्यांनी केला, म्हणून त्यांचा आदर्शाचा राज्यकारभार या ठिकाणी आपण पाहतोय. अनेक घाटं त्यांनी बांधले, अनेक पादुका निर्माण केल्या, अनेक रस्ते निर्माण केले. जे सोरटी सोमनाथाचं मंदिर आहे, जे उद्ध्वस्त केलं होतं ते अहिल्यादेवींनी त्या ठिकाणी दुरुस्त केलं. आपण प्रयागला जाताय तरी अहिल्यादेवींचेच त्या ठिकाणी त्यांनी जीर्णोद्धार केलेला आहे. केदारनाथ आपण फक्त टीव्हीवर पाहतोय, किती उंच टेकडीवर आहे, किती त्या ठिकाणी मोठा प्रलय आला तरी त्या मंदिराला काही झालं नाही, लक्षात घ्या. म्हणून तसं त्यांची विकासाची दृष्टी होती, त्यांचे आपण वारसदार आहोत. त्या पद्धतीने आपण त्यांच्या विचाराने आपण चाललं पाहिजे. आणि आपण आज या ठिकाणी एवढा मोठा प्रतिसाद या ठिकाणी दिला आणि या मल्हार किल्ल्याच्या या रथयात्रेला, संदेश यात्रेला जो दिला, हा संदेश आपण आयुष्यभर या ठिकाणी पुढे घेऊन चालाल. या ठिकाणी बोलण्यासारखं भरपूर आहे, परंतु मान्यवर या ठिकाणी त्यांच्या आपल्याला विचार या ठिकाणी ऐकायचे असल्यामुळे मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय.
बऱ्याच गावामध्ये कार्यक्रमासाठी अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीसाठी जात असतो, परंतु संख्या रोडावलेली असते. तुमचं गाव त्याला अपवाद आहे. आताच माझ्या अगोदरच्या काही वक्त्यांनी अहिल्यादेवींचा इतिहास तुमच्या समोर ठेवलेला आहे, परंतु अहिल्यादेवींचा इतिहास असा एखाद्या कार्यक्रमात सांगण्यासारखा छोटा नाही, खूप मोठा इतिहास आहे. त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये खूप मोठं 28 वर्षाच्या राज्यकारभारामध्ये मंदिरं तर बांधलीच, परंतु त्याबरोबर त्यांनी समाजाला, इतर लोकांना उद्योग व्यवसाय मिळावा यासाठी आजही मध्य प्रदेशचा चुडा आणि बांगडी उद्योग संपूर्ण भारताला ते बांगड्या आणि चुडे पुरवण्याचं काम करतो आणि त्या माध्यमातून रोजगार उपलब्ध झालेला आहे. या रोजगाराच्या माध्यमातून
त्यांनी सांगितले की बाबा शिक्षणाची काळ जरा, शिक्षण घेतल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही. आपल्या इथे जी बसणारा जी आहे ती सगळे अहिल्या आहेत, येणाऱ्या काळातल्या अहिल्या आहेत. आपल्याला माहित असेल, आत्ताच परवा आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये जे अजयजी सुरू आहेत इंजिनियर, त्यांच्या मुलीनं 96.76 एवढे टक्के घेतले. म्हणजे आपल्या समाजामध्ये एवढे विद्यार्थी आहेत, म्हणजे 99 पॉईंट, 96 नाही, सॉरी, 99 पॉईंट, म्हणजे 100 टक्क्याला किती शिल्लक राहिले बघा.
तर येणाऱ्या काळामध्ये माझं सांगणं हे आहे की आपण शिक्षणाची कास धरली पाहिजे, आपण पाल्यांनी शिक्षणाकडे लक्ष दिलं पाहिजे, मुलांच्या मुलींच्या शिक्षणाकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि जसं आता झोले साहेब आहेत, त्यानंतर आपले समाज कल्याण अधिकारी चिकोते साहेब आहेत, ते आज येऊ शकले नाहीत. त्यांच्या माध्यमातून बरेच सामाजिक त्या ठिकाणी स्कीम असतात, योजना असतात समाजासाठी, किंवा वेगवेगळे त्यांचे हॉस्टेल्स आहेत, त्या ठिकाणी आपण त्या मुलांना तिथं ॲडमिशन दिले पाहिजे. अशा पद्धतीने आपण जास्तीत जास्त शिक्षणावर फोकस करणं गरजेचं आहे. एवढंच मी तुम्हाला याच्या माध्यमातून सांगू इच्छितो. आणि मी काय जास्त अधिकचा वेळ घेत नाही. मला संयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी धन्यवाद देतो आणि पूर्ण या टाकळगावच्या
संदेश यात्रा समारोप आज आपल्या समाजातील तीन जिल्ह्याचे अधिकारी झोले साहेब यांच्या हस्ते होत आहे. या संदेश यात्रेची सुरुवात चाकूरमध्ये खासदार काळगे साहेबांच्या शुभहस्ते झाली आणि समारोप झोले साहेबांच्या शुभहस्ते होतोय. या दरम्यानमध्ये अनेक खेड्यापर्यंत ही संदेश यात्रा नेण्याचा संकल्प ज्यांनी मांडला ते आमचे मल्हार सेनेचे राज्याचे अध्यक्ष लहुजी शेवाळे साहेब यांच्या संकल्पनेतून ही यात्रा सुरुवात झालेली आहे. आता बाकीच्या लोकांची नावं घेणे आणि वेळ घालणं बरोबर नाही, कारण साहेबांना वेळ नाही, लवकरच त्यांना जायचं आहे. पण कमीत कमी वेळेमध्ये बऱ्याच लोकांचा उल्लेख न करता सगळ्यांनी सगळं सांगितलेलंच आहे. त्या संदेश यात्रेचा उद्देश तेवढा आहे की गावगाव आपल्या नेतृत्वानं जे काही कामं केलेली आहेत त्यांचा संदेश आपल्या समाजापर्यंत पोहोचवला पाहिजे, त्यांना कळला पाहिजे. आपले पूर्वज काय होते हे ज्यांना माहीत नाही त्याच्या घराण्याची प्रगती होऊ शकत नाही. मग वारसा हा 30 वर्ष राज्यकारभार ज्या माऊलीनं केला आणि ज्याचा आदर्श देशभरामध्ये होतोय आणि त्याची नोंद पंतप्रधान साहेबांनी आज 300वी जयंती असताना वैयक्तिकरित्या घेऊन त्यांच्या विचाराला एक चालना दिलेली आहे. आणि त्यांनी मंदिराचे जीर्णोद्धार, सोमनाथ मंदिर, मल्लिकार्जुन, महाकालेश्वर, केदारनाथ, भीमाशंकर, काशी विश्वनाथ, त्र्यंबकेश्वर, वैद्यनाथ, रामेश्वर, ज्योतिर्लिंग, या परळीचे मंदिर, या अनेक अशा मंदिरांचे उद्धार आमच्या माऊलीने केलेला आहे, त्यांच्या हस्ते झालेला आहे.
त्या एक अध्यात्माच्या एक फार मोठं काम करण्याचा एक पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. आज मोठी मोठी मंदिरं बांधली जातात, पण त्या मंदिराच्या पुढे कुणीही नोंद घेतलं नाही. पण आज पंतप्रधान साहेबांनी त्यांचा पुतळा कुठला आहे ते पुतळा त्यांनी अहिल्यादेवींचा फार मोठा पुतळा आज निर्माण केला आणि त्यांनी जे जे काम केलेलं आहे त्या कामाची नोंद त्या माऊलीची त्यांनी घेतलेली आहे. त्याच पद्धतीने राज्य शासनाने सुद्धा या माऊलीचं काम या राज्यामध्ये फार मोठं आहे हे त्यांच्या जन्मगावी जाऊन बैठक घेतली, राज्याची बैठक घेतली आणि सिद्ध करून दिलं की या माऊलीमुळे हे राज्य चांगल्या पद्धतीने 30 वर्ष कसं चाललं हे त्यांच्या कामातून, त्यांच्या कर्तृत्वातून हे दिसतंय. आणि हे आम्हाला कळलं पाहिजे की आमच्या माऊलीचं नावलौकिक का होतंय. आत्ताच कोणीतरी उल्लेख केला बोलताना, कुणालाही फुकट काही मिळत नाही, त्याच्यामध्ये काहीतरी कर्तृत्व असलं पाहिजे, त्याच्यात काहीतरी गुण असलं पाहिजे, तरच त्यांना ते मिळतंय. आज त्या माऊलीचं काम इतकं मोठं आहे म्हणून देशभरामध्ये त्याची नोंद होते, राज्यभरामध्ये त्याची नोंद होते. मग शेवाळे साहेबांना वाटलं मग आम्हाला का कळत नाही, आम्हालाही कळलं पाहिजे ना की काय व्हायलंय. मग आम्ही कमी राहिलं नाही पाहिजे, गाव गाव जाऊन आम्ही आमच्या माऊलीचं महत्व काय आहे ते कळवलं पाहिजे. म्हणून तो संकल्प त्यांनी केला आणि ही रथयात्रा गाव गाव फिरते. त्याच्याबद्दल शेवाळे साहेबाबद्दल एक चांगल्या टाळ्या देऊन त्यांना त्यांचं मनोबल धैर्य व्हावं. यापेक्षा अनेक कामं राज्यामध्ये त्यांनी केलेल्या. परवाच आम्ही नाशिकमध्ये चांदवडला गेलो. चांदवड हे उपराजधानी त्यांची, इथून त्यांचा राज्य कारभार चालायचा. साहित्य संमेलन याही वर्षी आम्हालाही वाटलं शेवाळे साहेब की त्या माऊलीनं एवढं मोठं काम केलंय, आम्ही साहित्य संमेलन घेतो, आज सहावंच आम्ही साहित्य संमेलन राज्यामध्ये घेतो आम्ही. मग आम्हाला वाटतं की यावेळेस राज्य साहित्य संमेलन त्यांच्या कार्यकर्तृत्वाच्या गावी जाऊन घेऊ. आणि म्हणून आम्ही आज ते चांदवडला त्यांचा मोठा राजवाडा बघितला. तो राजवाडा बघितल्यानंतर आम्हाला सुद्धा इतके दिवस काही जाण्याचा योग आला नाही, पण त्या बघितल्यानंतर आम्हाला आमचं सुदबुद हरपलं की त्या काळामध्ये एवढं मोठं बांधकाम कसं केलं असेल त्यांनी. आज आम्ही त्याचा विचार करू शकत नाही, त्यांनी ते करून दाखवलंय.
मती भ्रमिष्ट झाली आमची की आम्ही ते बघू शकत नाही, त्यांचं कर्तृत्व बघू शकत नाही. मग साहित्य संमेलनाच्या माध्यमातून आमची लोक त्या ठिकाणी येतील आणि त्यांचं काम काय आहे हे बघतील आणि त्यातून प्रेरणा घेतील. हाच त्याचा एक उद्देश आहे. प्रत्येक जण आपल्या त्या ठिकाणाहून अहिल्या मातेचा जे काही चांगला कार्यक्रम आहे, चांगली ती एका चांगल्या व्यक्तिमत्वाचा आपण जे काही वाढदिवस साजरे करतो, पुण्यतिथी साजरे करतो, त्यातून ते काय असतं, त्याच्या विचाराची धारणा घ्यायची असते की त्यांचे विचार काय होते, त्यांनी कशा पद्धतीनं पुढं आपण राज्यकारभार केला. हे शिवाजी महाराजांनी जे राज्यकारभार केला कशासाठी कसा केला, सगळ्या जाती धर्मांना सोबत घेऊन, हे त्याचा एक विषय आहे. बाबासाहेब आंबेडकरांना तरी कुठल्याच पद्धतीची सुखसुविधा नसताना लाईटीच्या उजेडामध्ये सुद्धा त्यांनी शिकून आज एवढं मोठं नावलौकिक केलं, त्या समाजाचं उद्धार झाला. त्या समाजाबरोबर अनेक जाती धर्मांसाठी त्यांच्या विचारातून एक घटना लिहिली गेली, त्या घटनेवर आज राज्यकारभार करतोय. हे फार मोठी गोष्ट आहे. आज ती घटना आम्ही वाचू सुद्धा शकत नाही, त्यांनी कशी लिहिली असेल आणि त्यात बदल करण्यासाठी काही सुद्धा त्रुटी नाही. मग त्या काळात त्या महात्म्यांनी तेवढा अभ्यास करून ते लिहिलेलं आहे. तेवढं वाचा तरी कमीत कमी.
त्याच्या लातूर जिल्ह्यातील टाकळगाव येथील आयोजित समारोप समारंभाला उपस्थित असलेले आपल्या राज्यातले अधिकारी, कामगार आयुक्त माननीय मंगेशजी झोले साहेब, लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी संचालक आदरणीय संभाजीरावजी सूळ साहेब, काँग्रेसचे लातूर तालुक्यातले अध्यक्ष सुभाषजी गोरखे साहेब, आपल्या बाजूला असलेल्या रेणा सहकारी साखर कारखान्याचे संचालक माननीय बालाजीरावजी हाके साहेब, आमचे राज्यातले ज्येष्ठ मार्गदर्शक चंद्रकांतजी हजारे सर, सखारामजी होळकर, या बाजूला बसलेले कर्मचारी सेनेचे जिल्हा प्रमुख सुभाष काळे, अनिलजी गोयकर, जय मल्हार युवा सेनेचे अध्यक्ष श्रीकांत हाके, या गावचे सरपंचांचे प्रतिनिधी श्रीपतराव ना अश्रुबा चोरमले, मी तीन जणांचे नाव मुद्दाम मागे ठेवले कारण त्यांच्यासाठी सर्वांनी टाळ्या वाजवायच्या. या यात्रेसाठी आपला व्यवसाय, आपला काम सर्व सोडून तीन व्यक्ती पूर्ण वेळ या यात्रेमध्ये होत्या आणि त्यांची नावं मला मुद्दाम घ्यायच्यात आणि सर्वांनी त्यांना टाळ्या वाजवायच्या आहेत. जिल्हा प्रमुख संजय केसाळे, जिल्हा कार्याध्यक्ष गोपाळ मेहते आणि जिल्हा संपर्क प्रमुख संतोष गर्दे या ठिकाणी पूर्ण वेळ देऊन ही यात्रा पूर्णत्वाकडे नेण्यासाठी मला पूर्णपणे साथ दिली.
गावचे प्रथम नागरिक.